निष्ठावान कार्यकर्ते आजही आपल्या सोबत, आमिषाला बळी पडून उडालेले कावळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांची टीका. निष्ठावान कार्यकर्ते आपल्या सोबत असून आमिषाला भुलून उडाले ते कावळे आणि राहिले ते सच्चे मावळे असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांनी व्यक्त केले आहे. कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित केलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात घारे बोलत होते. यावेळी बोलताना सुधाकर घारे यांनी आपली संघटना मजबूत होत आहे, प्रत्येक कार्यकर्ता पक्षवाढीसाठी प्रयत्न करत आहे, म्हणूनच दर रविवारी मोठ्या संख्येने पक्षप्रवेश होत आहेत. विरोधक अनेकांना आमिष देऊन प्रवेश करून घेत असल्याचा आरोप सुधाकर घारे यांनी केला. निष्ठावान कार्यकर्ते आपल्या सोबत असून आमिषाला भुलून उडाले ते कावळे आणि राहिले ते सच्चे मावळे असल्याचे मत सुधाकर घारे यांनी व्यक्त केले आहे.
आपलं मात्र व्यासपीठ छोटं आहे, व्यासपीठ मोठं आहे, पण व्यासपीठावर बसणारी माणसं जास्त होती. जी बिनकामाची माणसं होती ती निघून गेली. जी खऱ्या अर्थाने कामाची माणसं आहेत ते आपल्या बरोबर राहतील. मी पत्रकार बंधूंना सांगणार आहे, राहिलेले मावळे आहेत ते गेलेले कोणी तुम्ही सांगा, तर मी नाही बोलणार, पण राहिलेले मावळे आहेत हे नक्की नक्की. आणि हे मावळे माझ्यासाठी आणि आपल्या पक्षासाठी एक निष्ठेने लढतील. खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, हे शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतील. आपली संघटना आपल्याला माहिती आहे, कर्जत खालापूरची संघटना म्हटली की नंबर 1 ची संघटना ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मानली जाते. आज आपल्या समोरचे विरोधक असतील, विरोधकांना त्यांना असं घाबरट झालेलं आहे का आम्हाला राष्ट्रवादीची माणसं आम्हाला कशा पद्धतीने फोडता येतील, राष्ट्रवादीच्या माणसाला आम्ही कशा पद्धतीने प्रवेश दिला देऊ, त्यांना वेगवेगळी आमिष देण्याचं काम करतात. इथे बसायला अनेकांना त्या महाशयांचा फोन आले असतील, मला बऱ्याच लोकांनी दाखवलं, भाऊ असा मला फोन आला का तुला 1 कोटीचं काम देतो, तुला खर्चाला पैसे देतो, पण तू आमच्यामध्ये. अरे बाबांनो, जेव्हा 5 वर्ष तुमच्या हातामध्ये सत्ता होती मग तेव्हा तुम्ही लोकांना का कामं दिली नाहीत?
यावेळी व्यासपीठावर प्रदेश सचिव अशोक भोपतराव, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, अशोक सावंत, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, महिला तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट रंजना धुळे, बाबू पोटे, दीपक श्रीखंडे, राजेश पारठे, चंद्रकांत देशमुख, दिलीप पाटील, प्रकाश पालकर, कविता शिंगवा, स्वप्नील पालकर, संतोष गुरव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.